कोल्हापुरातील येवती गावात राजे शिवाजी व्यायाम मंडळ झांज पथकाकडून यंदा प्रथमच गणेश स्थापना आणि महाप्रसादाच्या दिमाखदार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला स्थानिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी सर्वांनी एकत्र येऊन करण्यात आलेल्या महाप्रसादाच्या आयोजनामुळे मंडळाकडून सामाजिक एकात्मतेचा संदेश दिला. मंडळाच्या सदस्यांच्या उत्साही कार्यामुळे हा दिमाखदार सोहळा यशस्वी झालाय. गणरायावर असणारी श्रद्धा आणि भक्तीचा भाव मनात ठेवत मंडळाच्या मूर्तीसाठी अर्धा किलो चांदी हार अर्पण करणारे वैभव शेळके, अमर शेळके, प्रवीण शेळके, निवास शेळके यांच्याबरोबरच मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते उत्तम शेळके यांनी दिलेले अर्धा किलो चांदीचे तोडे यामुळे मंडळाला पहिल्याच वर्षी उदंड प्रतिसाद मिळाल्याचे समाधान कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आले. मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच कार्यकर्त्यांच्या अनमोल सहकार्यामुळे, सर्वांच्या साथीमुळे महाप्रसादाचा आणि गणेश स्थापनेचा सोहळा थाटामाटात संपन्न झाला.
आमच्या राजे शिवाजी व्यायाम मंडळ झांजपथक येवती यांच्या वतीने पहिल्यांदाच श्री गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि पहिल्यांदाच पहिल्याच वर्षी या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या महाप्रसादासाठी येवती गावातील सर्व ग्रामस्थांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आमच्या मंडळाच्या श्रींच्या मूर्तीसाठी अर्धा किलो चांदी हार अर्पण करणारे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते वैभव शेळके, अमर शेळके, प्रवीण शेळके आणि निवास शेळके यांच्याबरोबरच आमच्या मंडळाचे आधारस्तंभ ज्येष्ठ कार्यकर्ते उत्तम शेळके, समर्थ JCB यांनी देखील अर्धा किलो चांदीचे तोडे श्रींच्या चरणी अर्पण केलेले आहेत. उदंड असा प्रतिसाद पहिल्याच वर्षी आमच्या मंडळाला मिळालेला आहे आणि पहिल्याच वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये देणगीदारसुद्धा आमच्या मंडळाला लाभलेले आहेत. अशाच पद्धतीनं सर्व लोकांचे विघ्न या विघ्नहर्ताच्या या गणेशोत्सवाच्या माध्यमातून दूर व्हावे अशी बाप्पांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि राजे शिवाजी व्यायाम मंडळ झांज पथक येवती हे मंडळ या ठिकाणी कायमस्वरूपी अशाच पद्धतीनं महाप्रसादाचे दरवर्षी आयोजन करून या गणेश भक्तांना महाप्रसादाचा लाभ देतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या मंडळासाठी श्रींची मूर्ती राममंगल उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सुजित शेळके यांनी अर्पण केलेली आहे. याबद्दल मंडळ त्यांचे देखील आभारी आहे. हा सर्व गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासो शामराव पाटील नंदगावकर आणि श्री स्वप्नील बाबूराव आळवेकर उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपन्न झालेला आहे. सर्व गणेश भक्तांना मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजे शिवाजी व्यायाम मंडळ झांजपथक येवती यांच्या वतीनं पहिल्याच वर्षी साधारण म्हणजे सन 1995 साली आपलं मंडळ स्थापन झालं, पण यावर्षी आपण प्रथमच गणपती आयोजन केलेलं आहे आणि यावर्षी आम्ही प्रथमच महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आमच्या मंडळासाठी गावाकडून होत आहे आणि गावातील सर्व भाविक भक्त याचा लाभ घेत आहेत.
आमच्या गावातील राजे शिवाजी व्यायाम मंडळ या मंडळाने गावात पहिल्यांदाच महाप्रसादाचे आयोजन केले होते आणि तो महाप्रसाद एकदम उत्कृष्टपणे गावामध्ये पार पडला. महाप्रसाद अगदी छान झाला होता. गावातील सर्व ग्रामस्थांनी त्यांचा लाभ घेतला आणि त्याबद्दल आम्ही सर्वजणी त्यांचे आभार आहे.